नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, आजपर्यंत आपण गणित या विषयामधील काळ आणि काम यावरील आपण भरपूर प्रश्न सॉल्व्ह केलेले आहे आणि आज आपण बघणार आहोत हे प्रश्न T C S आणि I B P S पॅटर्ननुसार बऱ्याचशा परीक्षेमध्ये हे प्रश्न आलेले आहे. तर येणाऱ्या आपल्या सर्व परीक्षेसाठी हे प्रश्न आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे. पहिले प्रश्न समजून घेऊ. प्रश्नामध्ये आपण बघितलं तर कशा पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली असेल त्यानुसार आपला राईट अप्रोच का असायला पाहिजे या सर्व कॉन्सेप्ट आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. सुरुवातीला प्रश्न बघून घेऊ, प्रश्नाला थोडंसं समजून घेऊ, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे बघा, ए एका कामातील दोन भागेला तीन, आपल्याला म्हटलेलं आहे ए एका कामातील दोन भागेला तीन काम चार दिवसात पूर्ण करतो. म्हणजे बघा, या पहिले आपण जे पण प्रश्न सोडवले त्या प्रश्नामध्ये डायरेक्टली दिलेलं राहत होतं की ए एक काम सहा दिवसात पूर्ण करतो आणि बी एक काम आठ दिवसात पूर्ण करतो. या दोघांनी मिळून हे काम किती दिवसात पूर्ण करतील? तर त्यावेळेस बघितलं तर आपण या दोघांचा गुणाकार घेत होतो आणि छेदामध्ये दोघांची बेरीज घेत होतो, ते हे उत्तर फाइंड आउट करत होतो. या प्रश्नात आणि या प्रश्नामध्ये नेमका फरक काय? इथे म्हटलं होतं की एक काम सहा दिवसात, बी एक काम किती आठ दिवसात आणि दोघं मिळून किती दिवसात, असा डायरेक्टली प्रश्न दिला होता. पण या प्रश्नामध्ये बघितलं तर ए एका कामातील दोन भागेला तीनच काम चार दिवसात पूर्ण करतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे का तो एक काम किती दिवसात पूर्ण करतो? तर नाही. त्याचप्रमाणे बी बघितलं तर त्याच कामातील तीन भागेला पाच काम सहा दिवसात पूर्ण करतो. पण बी माहिती आहे का की एक काम किती दिवसात पूर्ण करतो? तर नाही. म्हणजे या प्रश्नामध्ये बघितलं तर ही ट्रिक आपण वापरली तर आपला प्रश्न काय होणार, चूक येणार. म्हणून सुरुवातीला आपल्याला ए एक काम किती दिवसात करतो पहिले हे काढा लागेल, त्याचबरोबर बी एक काम किती दिवसात करतो हे काढा लागेल आणि नंतर मग आपण ही ट्रिक यूज करून प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. तर बघा, आता आपण बघू यावरची ट्रिक कशा पद्धतीने आपण अप्लाय करायला पाहिजे. ओके, त्याचबरोबर काळजीपूर्वक लक्ष द्या. क्वेश्चन चांगले वाटले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण असे सर्व क्लासेस बघितले तर डिजिटल बोर्डवर कंप्लीट करणार आहोत, तुमचे पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. सुरुवातीला बघा, आपल्याला काढायचं आहे ए एक काम किती दिवसात पूर्ण करतो, ए एक काम किती दिवसात पूर्ण करतो. तर त्यासाठी सिंपलशी गोष्ट लक्ष द्या, एका एका कामातील तो किती दोन भागेला तीन काम किती दिवसात करतो म्हणते चार दिवसात. मग एक काम किती दिवसात करतील तर हे चार गुणेला याला उलटं करून घेऊ, हा तीन भागेला दोन, याला भाग देऊ, हा एक आणि हा किती दोन, तीन दुने सहा, म्हणजे ए एक काम किती दिवसात करतो तर सहा दिवसात.
त्याचप्रमाणे बी एक काम किती दिवसात करतो, तर पहिले बघितलं तर तीन भागेला पाच काम तो सहा दिवसात करतो. तर एक पूर्ण काम किती दिवसात, तर सहा गुणेला पाच भागेला तीन करू, म्हणजे तीन एक तीन, तीन दुने सहा, पाच दुने किती होणार दहा. म्हणजे बी एक काम किती दिवसात करतो, दहा दिवसात. आता हे दोघं मिळून किती दिवसात करतील, तर अंशामध्ये दोघाचा गुणाकार सहा गुणेला दहा, छेदामध्ये दोघाची बेरीज म्हणजे हे साठ भागेला किती सोळा, चारनी भाग देऊ, पंधरा चोक साठ आणि चार चोक सोळा. पण इथे बघा तीन दिवस काही तास, तीन दिवस काही तास असं आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे काय करू आपण बघितलं तर याला आपण भाग देऊ, कसा देणार त्याकडे थोडंसं लक्ष द्या मुलांनो. हे कॉन्सेप्ट समजणं खूप गरजेचं आहे. सर्व क्वेश्चन बघितलं T C S I B P एसची हे सर्व मिक्स फ्रॅक्शनमध्ये येत आहे, तर लक्ष देऊ काळजीपूर्वक. तर हे बघितलं तर पंधरा आणि चार, तर चार त्रिक किती होणार बारा, भागेला उरले किती बघितलं तर झिरो तीन, म्हणजे हे किती दिवसात संपवतील तर तीन दिवस, तीन भागेला चार दिवस असं म्हणू आपण. पण इथं आपल्याला तास पण दिलेला आहे, म्हणजे उत्तर बघितलं तर तीन दिवस अधिक हे किती तीन भागेला चार दिवस, तीन भागेला चार दिवस. मग तीन भागेला चार दिवस म्हणतो का आपण, नाही. मग एका दिवसामध्ये किती तास असते, चोवीस तास, म्हणजे तीन भागेला चार गुणेला चोवीसनी भाग देऊ तर उत्तर असणार तीन दिवस. हा चार एक चार, चार सहा चोक चोवीस आणि साईन त्रिक किती अठरा, म्हणजे आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक पहिला, म्हणजे तीन दिवस अठरा तास. म्हणजे बघा अशा टाईपचे प्रश्न आपल्याला करणं खूप गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. या टाईपचे प्रश्न बघितलं तर भरपूर परीक्षेमध्ये रिपीट झालेले आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला ह्या टाईपचे प्रश्न येऊ शकतात. त्याचबरोबर प्रश्न चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करसाल, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करसाल, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करसाल. आता पुढचा क्वेश्चन याच्यापेक्षा वेगळा आहे, थोडंसं कॉन्सन्ट्रेटनी लक्ष द्या, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्नाला समजून घेऊ पहिले. प्रश्न समजला तर उत्तर काढता येणार, प्रश्न समजला तर उत्तर काढता येणार. थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा पी हा एका कामातील एक भागेला चार काम दहा दिवसात पूर्ण करतो, तसेच क्यू हा त्याच कामातील चाळीस टक्के काम पंधरा दिवसात पूर्ण करतो आणि आर त्याच कामातील एक भागेला तीन काम तेरा दिवसात करतो, तसेच यस त्याच कामातील एक भागेला सहा काम हा सहा दिवसात सात दिवसात करतो, तर ते काम सर्वात पहिले कोण पूर्ण करेल, सर्वात पहिले कोण पूर्ण करेल, सर्वात पहिले कोण पूर्ण करेल म्हणजे याचा अर्थ काय होणार की ज्याला सर्वात कमी दिवस लागेल तोच काय करणार, काम सुरुवातीला पहिले करणार. म्हणजे आता इथे समजून आलं की आपल्याला सर्वांचं पहिले काढा लागणार की एक काम किती दिवसात पूर्ण करते, एक काम किती दिवसात पूर्ण करते. ज्यामध्ये सर्वां कमी दिवस असेल तो का करणार तर पहिले काम पूर्ण करणार. तर क्वेश्चनकडे थोडंसं लक्ष द्या, क्वेश्चन समजून घेऊ. बघितलं तर पहिले पी काढून घेऊ. पी पी बघितलं तर किती दिवसात, बघा तो एका कामातील एक भागेला चार काम किती दिवसात करताय, दहा दिवसात. मग एक पूर्ण काम किती दिवसात करतील तर या दहाला याला उलटं करून घेऊ, चार भागेला एक म्हणजे किती होणार चाळीस. म्हणजे पी किती दिवसात करतील तर चाळीस. पुढे बघितलं तर क्यू, क्यू हा बघितलं तर त्या कामातील चाळीस टक्के काम पंधरा दिवसात करतो. चाळीस टक्केला कसा लिहितो, चाळीस भागेला शंभर बरोबर किती पंधरा. यालाच काय करू आता आपण भाग देऊ, कशाने देता येणार भाग, शून्य शून्य कॅन्सल, त्याच्यानंतर हा दोन आणि हा किती पाच बरोबर किती पंधरा. मग क्यू ते पूर्ण काम किती दिवसात करतील तर पंधरा गुणिला याला उलटं करू तर किती पाच भागेला दोन, तर हे किती होणार पंच्याहत्तर भागेला दोन. लक्ष देऊ काळजीपूर्वक, हे पंच्याहत्तर भागेला दोन म्हणजे हे होणार साडेसदतीस दिवस. म्हणजे क्यू किती दिवसात करतील तर साडेसदतीस दिवसात. त्याचप्रमाणे क्यू नंतर कोण दिलेला आहे आर. आर आर बघितलं तर कामातील एक भागेला तीन काम किती दिवसात म्हटलेलं आहे तेरा दिवसात. म्हणजे एक भागेला तीन काम किती दिवसात तेरा दिवसात. मग पूर्ण काम किती दिवसात करतील तर तेरा गुणेला याला उलटं करून घेऊ तर हे किती होणार तेर त्रिक किती एकोणचाळीस. म्हणजे आरला किती दिवस लागणार तर एकोणचाळीस. म्हणजे उरलेला कोण आहे आता बघितलं आपण तर उरलेला कोण आहे आता आपल्याकडे बघितलं तर यस आहे. मग यस किती करतील तर एक भागेला सहा काम किती दिवसात करत आहे सात दिवसात. तर पूर्ण काम सात गुणेला सहा, सात गुणेला सात, सात गुणेला सहा, सहा सहा छत्तीस, सहा साती बेचाळीस. म्हणजे किती दिवसात करतील तर बेचाळीस. मग सर्वात कमी दिवस कोणाला लागलेले आहे, कोणाला लागलेला आहे सर्वात कमी दिवस तर याला बघितलं तर चाळीस दिवस, याला साडेसदतीस, याला एकोणचाळीस आणि याला बेचाळीस. म्हणजे सर्वात कमी दिवस कोणाला लागलेला आहे तर आरला लागलेला आहे, सॉरी क्यूला लागलेला आहे. म्हणजे सर्वात पहिला काम कोण करेल तर उत्तर असणार क्यू. आता बघितलं तर हे आपल्याला चांगल्या टाईपचे क्वेश्चन आहे. आता आपण बघणार आहोत याच्या पुढे पण आपण अशाच टाईपचे प्रश्न घेणार आहोत, म्हणजे तुमची पूर्ण कॉन्सेप्ट काय होत राहणार, क्लिअर होत राहणार. आता यानंतरचा जो पार्ट आहे तो आपण कार्यक्षमता यावरचे प्रश्न घेऊ. ते प्रश्न आपल्याला भरपूर परीक्षेमध्ये रिपीट झालेले आहे. तर व्हिडिओला काय म्हणतो लाईक करत चला, प्रश्न चांगले वाटले तर, आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा. Okay, thank you very much, take care.